बायकोच्या एरियात मेवणीला घेऊ घ्यायला आलोय, जाऊ घेऊन आता. जाऊ दे, दोघायचं चांगलं होतंय ना. माय बायको काय नुसती येड्या आणि. मामा राम राम.
राम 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 राम. या जावा या. लई दिसा ना.
आलो असंच फिरत फिरत.
बरी माई पोर बरी?
हा पोर बरी, नातू एकदम मस्त आहे.
माई नातू असं ना?
हो कामधंदे आज सुट्टी होती, लय दिवस झाले ते म्हणलं कुठं गेलो नाही, मग आलो बा तुम्हाला भेटायला.
काय चाललंय काम तुमचे? हा हा
का हो मामा इकडे लय दिवसांनी आलो, ते आपल्या खालतून टन मारतो ना तिथं मी तुमचं नाव विचारलं, म्हणलं बाबूराव कुठं राहते.
हा हा म्हणजे विसरले तुम्ही लगेच?
आता एवढ्या वर्षानंतर आलोय, परत इकडं आलो, त्या वाट्या बाबा बसले, त्यांना विचारलं, म्हणलं बाबूरावचं घर, ते म्हण पुढचं आहे.
पा आता जावा या. असं पा.
म्हणजे लय दिवसांनी गावात आलं ना हे असं होतं.
हा लक्षात नाही येत माणसाचं नेमकं घर कोणतं आहे काय.
आणि त्या पहिले कसे तिकडं तोंड होतं ना घरायचे, आता हा त्याच्यामुळं ओळखू येईना मला.
हा आता काय केलं नवीन बांधलं ना ते. हम्म. बरोबर. पहिले ते याचं भेंडायचं होतं मातीच
हा आणि हे भेंडीच्या झाडामुळे मी थबकलो, म्हणलं येते शंभर टक्के, कारण इथं बाबू खेळत होता ना त्याच्यामुळं.
तबाकली बरोबर. हम्म. हा
बघ काय चाललंय,
काय नाही मजेत आता हेच शेतीला पाणी बिणी भरायचं काम आहे. मग काय काय मका केली, कांदे केले, काही मिरच्या लावल्या.
काय आता वावर आहे काय का या वर्षी दांडगा पैसा आहे मग तुम्हाला.
हा, भाव आहे कुठे कांद्याला?
कांदे दोन हजार रुपये चालू आहे.
नाही ना कुठे चालू आहे? नाही ना अकराशे बाराशे तेराशे रुपये कांदे उप राहिले हो जावाई. मजुरी फिटणार नाही काय सांगा त्या शेतकऱ्याचं.
ते जाऊ द्या, गहू तुमचा एवढा ताटम आहे, गावाचे पैसे जास्त होईल.
नाही हा गहू होतील, गहू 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 आहे ना पन्नास एक पोते तर कवाय होते. हा
बर सीध्या कुठे साला कुठे आहे मामाला?
साला काय इकडे गेले कुठं तरी रा जोडीदाराबरोबर हिंडत आहे काय त्याला काम गोड नाही लागत, कामच करीत नाही हो.
का बरं का बरं
काय सांगा आहे ते बरं काय ते पोरे बिनासले नुसतं.
कॉलेजला नाही जात?
पहा असेल एखादी पोर आहे ना त्याचं करून टाकू एखादं, जाऊ द्या मोर द्या.
पाहतो गावाकडं.
हा हा मग तो घरी तरी राहील, कामही करेल व्यवस्थित.
बर
ते नुसतं हिंडत आहे हो बरं नाही. अरे
भांडे कोण वाजित घर
बरं नाही ते अर्चना आली ना.
आली का?
हा
हा तिची बहीण सांगत होती ना काहीतरी, ऐकलं म्या गपचीप, त्यांची कुसूर पुसूर चालली होती.
काय फोन हो?
हा मग ऐकलं, म्हणलं मग चला ती दोन चार दिवस जाऊ घेऊन आपण तिला.
हा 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 तिकडं.
आता इकडे आलो होतो गावाकडं, म्हणलं जावा तिला बी दोन चार दिवस घेऊन.
हा हा नाही बरोबर.
हम्म हा का ते काय ते पाहुण्याचं काही काम चालू आहे ना?
या दोन दिवस झाले तिला येऊन. हम्म. नाही नाही, पाहुण्याचं काम झालं लय भारी, का, कामाला लागले ना पुण्याला.
हा सिद्ध्याला पाहायचं नाही का त्यांना म्हणून.
आता आताच ते लागारी लागले.
आता इकडं कसं आहे, इकडं माझा रूम थोडा हे आहे ना, त्याच्यामुळं म्हणलो त्यांच्या इकडं आता अर्चना सेटल हो राहिली ना पुण्याला, सिद्ध्यालाही जाय घेऊन म्हणा तिला.
हम्म. हम्म. मग आता काय करू, आता ते पाहुणे आताच कामाला रुजू राहिले ना, मग चार सहा महिने जाऊन देऊन मग हळूच त्याला म्हणू काही तुमच्या तुमच्या मेवण्याचं पहा काहीतरी कुठेतरी द्या लावून एखाद्या कंपनीत.
हा हा मग त्यांच्या का हा
हे
कंपनीत लागला म्हणजे त्याचे त्याचे रोजी रोटी ते.
त्याच्या पायावर उभा राहील तो असं.
हा
जाऊ, म्हणजे माझ्या डोक्यात ताण कमी होईल, तुम्हाला डोक्याला टेन्शन राहणार नाही.
ताण कमी होऊन नाही, आमचं येता जाता राहील ना तिकडं चक्कर आणि हा व्यवस्थित राहील.
हा चक्कर राहील तुमचं, तुमच्या दाखन तो राहील व्यवस्थित असं.
नको बा इड उद्योग करायला.
नाही तो मला इकडे बोटावर खेळीत होतो.
हा का?
हा
आणि ते काय तुम्ही गाडी घेऊन दिली म्हणते प्लॅटिना कोणती,
हा एक मोटरसायकल दिली घेऊन, म्हटलं आता कवर पाय पाय.
काला घेऊन द्यायची तुम्हाला माहिती आहे एवढे आता.
अहो मग आता मला बाजारा बुजारा जावं लागत.
दादा लाईट गेली बाबा घरात, मला तर तिकडं.
हा लाईट गेली.
काय रे अर्चना, बस.
बस बस.
काय दाजी?
हा सर बस
कधी आली? बस.
मी मला झाले एक दोन तास.
बसा तुम्ही. हो बसा ना.
नाही हो बसूनच आता एवढ्या लांब प्रवास बसूनच झालाय मावाला.
हा का बसा.
बसा बसा.
कधी आली अर्चना?
मला झाले दोन दिवस येऊन.
बाकी काय चाललंय?
बाकी काय नाही, मजेत.
पुण्याला येऊ राहिली म्हणते.
हा मग आता किती दिवस तिकडे खेळत राहू.
हा ते बरं ना, बरोबर आहे.
हा मग आता ते ते सेटल झालेत, आता प्लॉट घेऊ राहिले विकत, थोडे अजून पैसे बाकी आहे, म्हणजे त्यांचा पेमेंट येईलच ह्या महिन्यामध्ये, मग तोपर्यंत घेतलं मग एक महिन्याचा तर विषय आहे की नाही दादा?
हा मग
हम्म.
मग येत आहे महिनाभर काय करणार, चल तिकडं माझ्या बरोबर.
म्हटलं मग नाही नको नको, ताईचं आणि माझं बोलणं झालं, तुमच्या घराचं काम चालू आहे, उगीच कशाला तिथं.
अरे काहीच काम नाही चालू, फक्त ती अशी तू न येऊ म्हणून असं म्हणत असून ती.
का बरं
मग तुझीच बहीण आहे, मला काय म्हणती?
दादा?
हो बहीण कशी काय अशी नाही म्हणाल हो.
नाही नाही ताई असं खोटं नाही म्हणणार माझ्यासोबत.
हम्म.
बरं माझ्या रूमचं काम चालू असताना मी फिर आता माणूस माझ्या रूमचं काम चालू आहे म्हणल्या मी घरी थांबन ना, मी कशाला फिरन?
पण नाही ना, पण ते योग्य बी नाही वाटत मला तिकडे यायला, कारण माझ्या सासऱ्यांनी मला इथं बापाकडे पाठवलंय त्यांचं करायला, मग तुमच्याकडे यायचं परत त्यांना कळालं का का हो दादा, ते काय म्हणतील मग?
हम्म ते असं होईल.
आता इकडून मा आता तू एक महिन्याना का होईना जाणार आहे ना इथून.
मग जायच्या आधी ये ना दोन तीन दिवस, मी तुम्हाला फोन करेन ना.
ऐक ना, मग महिनाभर आता याच्या आधी तुम्हीच होते का दादाला खाऊ पिऊ घालायला?
तसं नाही, मग जायच्या आधी एक दोन दिवस येईल, कारण शेवटी मा- परत माझ्या सासरे घर केले येत राहते का हो दादा?
हम्म ते विचार सासऱ्याचे बा- बापाचे नाही पोर आहे, चला येऊ पुरीला भेटू असं होतं ते.
हा ते तर
तर काय इथं बोर होणारच आहे ना तू इथं.
कुठं नाही इथं मी काही काम करीत नाही, काय फक्त आमचं जेवणाचं राहतंय आणि जेवण खाऊन झाल्यानंतर मी काय झोपते मैत्रिणीकडे.
चल मला दोन चार दिवस सुट्टी आहे, मस्त गोवा बिवा फिरून येऊ आपण.
गोव्याला नको नको, काय मी आता जाऊन आलोय.
मग लोणावळ्याला जाऊ, एवढं काय का हो?
नको तिकडे तुमच्या तुमच्या तुमचं साडू
ते आता ते जवाई ना ते आणले जवाई दोघं जण आहे ना, ते फिरायलाच गेले ते,
मी माझे नणंद त्यांचे मिस्टर आमचे सगळे कपल कपल गेलो होतो आम्ही.
फॅमिलीच नेलते त्यांनी.
हो.
मी माझे नणंदबाई त्यांचे मिस्टर त्यांची नणंद म्हणजे आम्ही आज सगळे जोडे जोडेच गेलो होतो फिरायला. मी ताईला फोनही केला होता दाजी तुम्ही मला काहीच बोलू नका. ताई बोलली की आमचं काम चालू आहे आम्हाला नाही जमणार सध्या.
मी घरीच होतो त्या पिरियड मध्ये.
मग ताईला विचारायचं ना तुम्ही.
तुझ्या ताईला आहे ना कुठं बाहेर तिथं नाही निघत, मलाही कुठं जाऊन नाही देत.
का बरं?
म्हणून म्हणलं चला आपण दोघं जाऊ फिरायला.
हा मग काही बी का
अहो तुम्ही जोडीने जायचं ना जावाई.
पण तुमच्या पोरीला नुसते तेच कामन भांडेन ते धुनन ते.
पाहुणे प- तिला फोन करू का मी?
आ- आता काला फोन करते?
जोडीने जा- का- कावर जाते नाही फिरायला तुम्ही?
नका नका फोन नका करू.
हा
का बरं?
आणि नका करू फोन.
पण ताई तर मला चांगली बोलली म्हणा दाजी घरी नाही दाजी गेले ट्रिप वरती.
आता मग ट्रिपवरच आलो ना मी.
हा म्हणजे प- कामात राम करून राहिले ते. पण कसं आहे ना दाजी आता मला खरंच
हा पाहुण्याचं काम लय भारी बाई.
अरे मला वाटलं तू येशील, मग आपण मस्त पैकी फिरूया आणि मग जाता जाता डायरेक्ट घरी जाऊया.
नाही जमणार. हम्म. नाही फिरायला नाही जायचं एक दिवस आधी मी येईल तुमच्याकडं मग आपण डायरेक्ट शॉपिंगला जाऊ शॉपिंग करूनच मग मी जाईल तिकडून. तशी मला सोडून द्या.
अरे शॉपिंग पण करू ना, ऐक ना,
अहो मानावरा गेले तेव्हा तुम्ही वाटलं तर त्यांनाही भेटणं होईल तुमचं परत आम्ही येतो नाही.
पुण्याला महिंद्रा कंपनी नाही का, त्याच्या गेटवर रोज भेटतो आम्ही.
हम्म.
कारण तिथे आपले क्लायंट आहे ना, त्यांच्याकडे जात राहतो त्यांच्या ऑफिसमध्ये, हेड ऑफिसमध्ये.
हा का? हम्म.
मग रोज आमची गाठी भेटी होत्या तिथे.
अजून मला तिकडचं काही माहित नाही तर मी काही सांगू शकणार नाही का हो दादा?
नाही पुरे.
चल ना मग जाऊ फिरायला.
नाही ना नको नको परत नाही का ते यायला मला काही नाही. आता मी माझं लग्न होईल नसतं तर आले असते मी तर हौशीने आले असते पण आता कसं परत सासरे ते येत नाही सासूबाई.
तुझं लग्न झालं मग आमचं लग्न नाही झालं का?
तसं नाही विषय तुम्ही समजत नाही. आता मी सासून वाशीन पोर आहे का हो दादा?
हम्म
एक तर ते माझ्या सासऱ्यांना बीपीचा त्रास आहे नाही तर ते केव्हा फोन करत राहतात.
गोळी नाही देते का तुम्ही?
हा नाही चालू आहे गोळी चालू आहे पण मग कसं त्या आता पो पोरगी सारखं जीव लावता का हो दादा?
मग
हम्म ए पुरे अर्चना, अगं त्या पाहुण्याला चहा बी ठेव.
हा
चाल चाल पाहू मध्ये.
हा ठेवते ना. चला दाजी.
हो चला मध्ये या, चहा बी घ्या.
हा
आणि अर्चना आणि जाय दोन चार दिवस जाय, एवढं लांब आले पाहुणे पेट्रोल पाणी जाळून तर जाय दोन चार दिवस ताई कर.
हा अहो ताई मला म्हणली आम्ही चाळीत राहतोय सध्या.
काय नाही मी ताईला फोन करून सांगतो,
ताईला आपण सरप्राईज देऊ ना. आता फोन होता बोलेलच आहे ना असं.
फोन करून मी सांगतो बस का ज- जवळ येईल हे, मग अर्चना घ्यायला तर मग अर्चना पाहुणे येऊ राहिले.
बर चला
हा हा चला हो घ्या चहा पाणी घ्या. एवढं लांब आले पाहुणे मग काही परत पाठवते का? हा, बरं तू बॅग आणि जाय बरं, त्या पाहुण्याला टाइम हो राहिलाय. हा चला, हा चला चला चला.
चला येऊ का मामा? हा
ए चला अर्चना,
चला दाजी.
परत ये बरं का अर्चना.
हा मग आता का तिकडे जाऊ काय का आमची
हा नाही नाही, दोन चार दिवस राह आणि परत ये इकडं.
मग दोन चार दिवसानं
मोजून दोन दिवस राहणार मी.
हा हा, परत आणून घाला बरं का जावई.
परत आणून घालीन, एवढं काय. हा हा
हा चला
हा या मग. हा हा या
हो
काळजी घ्या. आणि त्या त्या नाटकाला
हा या या.
गोळ्या बिळ्या खा.
सांगा त्या नाटकाला सांगा मी चालले म्हणून.
चालेल. बरं बरं चालेल ठीक आहे.
गाडी कुठे लावली दाजी?
काय ते पुढे. बरं मी काय म्हणतो, डायरेक्ट जर जायचं कुठं
बर चला मग. हा बोला ना. नाही नाही आधी घरी जायचं मला.
फिरायचं नाही तुला?
नाही नाही माय फिरायची नाही इच्छा मला माझ्या नवऱ्याने सगळीकडे फिरवलंय. मला सध्या ताईला भेटायचं अर्जंट मध्ये. चला पटकन.
एवढी काय काय जाईल तुला?
हा नाही नाही घरी चला.
अरे इथून मग
अं, नाही नाही तिकडे पुढं ताईची जागा राहती.
अरे दादाला टाटा करता वाल्या.
हा टाटा दादा.
येऊ मामा.